मित्रांनो जय शिवराय. आणि आपण आहे गुरसाळीच्या मैदानात. एक आदत एक बैल मैदान पार पडलं आणि या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी ठरला देवा, जो अखंड महाराष्ट्राने ज्या देवाला बघितलं. एक मोठी विक्रमी खरेदी झाली जितेंद्र शेठ लेंगरे यांची आणि त्या खरेदीची चर्चा इतकी झाली कारण की चर्चेतली व्यक्ती होती, त्याच्यामुळे त्या देवाची खरेदी आणि विक्री या दोन्ही गोष्टी चर्चेत राहिल्या. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, पहिले 3, आज 2 आणि नंतर काय
पुढच्या मैदानाला एक नंबर 100% होणार.
असं होतंय आणि वरुण राजा साक्षीला आहे, कारण की पावसात फायनल झालं आणि आज वल्ल होताय तुम्ही, म्हणजे ज्या देवाची खरेदी केली ते सार्थकी लागली.
आता 100% सार्थक लागलं.
काय सांगाल, कसं जुळलं सगळं, कसं कसं जुळून आलं आज? कारण की लाडूचा पायरा होता आणि देवाचा आणि लाडूचा पायरा कसा जुळून आला?
आणि सगळे पायरा सांगितलेलं गाडी ती पळणार जरा थोडं, म्हणजे आम्हाला वाटत होतं गाडी व्यवस्थित पळल, चांगली पळाली गाडी.
बर, हां हां.
काय असं
तरी नियोजन कसं लागलं? कारण की काय होतं, मी अगोदरही तुम्हाला विचारलं की सर्वसामान्य गाडा मालकाला जसं वायदीचा विषय येतो. <laughs> हां हां.
आपल्याला तो विषय नाही.
तर आणि छोटूबाई जे हिंदकेसरी जॉकी त्यांना परत यावं लागलं.
छोटूबाईच येऊन गाडी हाणणार अजून पण परत
हां, म्हणजे पुन्हा छोटूबाईच दिसणार आणि कायम ते दिसणार, जशी कमिटमेंट आहे तशीच ती पूर्ण करणार.
100% कायम दिसणार. हा,
बरं, कशी पळाली बरं गाडी गटाला, सेमीला आणि फायनलला काही फरक जाणवला का?
गाडी सेमीला जरा गाडी तशी कडनं लागल्यामुळे जरा थोडी कमी पळाली, फायनलला चांगली पळाली गाडी.
कंदूरचा राजा होता फायनलला आणि एकीकडे हरण्या होता, तर सेमीला कुठेतरी, सेमी ज्यावेळेस पास झाला फायनलला गेली गाडी, त्यावेळेस कुठेतरी धाकधूक होती का? का
नाही नाही, काय आम्हाला धाकधूक काय नव्हती.
हां हां. कारण
कारण काय नाही, आम्हाला ही गाडी चांगली पळणार, गटापेक्षा सेमीला गाडी चांगली पळणार हे आम्हाला स्वतःचं म्हणजे जरा थोडं आमचा अनुभव पण त्यात जरा हे केलेला.
हां हां हां. काय सांगाल देवाविषयी? कारण की एक सव्वा महिना झाला आणि या सव्वा महिन्याच्या काळात तर सुरुवातीला तुम्हाला गुलाल नव्हता आणि काहीतरी नियोजन चेंज केलं, नियोजन बदलवलं, माणसं बदलवले, ड्रायव्हर बदलवला. छोटूभाईविषयी काय सांगाल बरं? कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बिनजोडचा बादशाह म्हणून ज्या माणसाची ओळख आहे त्या जॉकीला तुम्ही इथं बोलवून इथं त्यांना
नाही, तिथं पण त्यांची गाडी हाकताना आम्ही बघितलेलं आहे ना, त्यामुळं आम्हाला माहिती आहे ती गाडी कशी हे करते ते.
हां हां. काय सांगाल छोटूभाईविषयी?
छोटूबाईबद्दल काय सांगायचं, छोटूबाई आता आपलं महाराष्ट्र केसरी पेडगावच्या मैदानातलं चांगलं हिंद केसरी जॉकी आहे ती.
हम्म हम्म.
आणि त्यांचा अनुभव आहे, त्यामुळं काय त्यांना गाडी पळवताना काय अडचण माझ्या हिशोबाने नाही येत अजून तरी.
तुमच्या एका फोनवर आले ते की टाळाटाळ केली?
आल्या एका फोनवरती आले. नाही नाही,
हां हां बरं, कोण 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 होता आज नियोजनात?
नियोजन आपली सगळा ग्रुप आपला आहे.
बर.
सनी अण्णा आहे, प्रणव आहे, सगळी बाकी विक्रम आहे, सगळे आहे ते आपले ग्रुप. हा सगळे हे एकट्याचं नाही, सगळ्यांचं यश आहे.
बर, देवाला
ज्या गोष्टीसाठी आपण गुलालासाठी किंवा आपण नम्रात राहावं ह्याच्यासाठी जे आपला अट्टाहास चालू होता तो कुठंतरी आपल्याला आता मार्गस्थ व्यवस्थित लागलेला आहे.
हम्म हम्म बरोबर. देवाला सुरुवातीला जे वातावरण सूट झालं नव्हतं किंवा वातावरणाचा विषय, हवामानाचा विषय असेल किंवा गाडी हाकलण्यामागे तो पण एक विषय असेल, या गोष्टी कुठेतरी सॉल्व्ह झाल्या असं वाटतं का आता?
हो,
आणि देवाचा पळ पूर्ववत आला पुन्हा एकदा तो, आणि आदत आहे अजून तरी आदत आहे, अजून किती दिवस तो दात लावू नाही शकत?
अजून माझ्या हिशोबाने कमीत कमी एक 4 महिने तर तो दात नाही लावत.
बर, या 4 महिन्याचा काळ आहे आणि या 4 महिन्यात तो जितका होईल तितका गाजवला पाहिजे त्याने.
नाही, 4 महिन्यात जरी असले त्याच्याकडे तरी आम्ही त्याला आमच्या टायमिंग प्रमाणेच बाहेर काढणार.
बर, मैदानाच्या नियोजनाविषयी काय सांगाल शेठ?
मैदान चांगलं झालं, सगळं फाट्याही एक नंबर होत्या.
हां, पाटी आणि प्रेक्षक कुठेतरी कमी होतं, त्याच्यामुळं प्रत्येक गाडा मालकाला फायदा झाला असं वाटतं का?
काय होऊ शकतं तसं थोडंफार.
कारण की ज्या ठिकाणी गर्दी होती त्या ठिकाणी ज्या कडाच्या गाड्या आहेत तर त्यांना अडचण निर्माण होती.
हो, नाही तेवढं थोडंफार राहतं ना प्रत्येक मैदानाला जरा राहतं कमी जास्त पब्लिक.
बर, कधी पळताना दिसेल आपल्याला पुन्हा तेव्हा?
एक 8-10 दिवस गॅप दिल्यानंतरच काढणार आम्ही.
आता किती दिवसाचा गॅप झाला होता?
आत्ता 10 दिवसाचाच गॅप होता.
10 दिवसाचा गॅप होता.
हा,
बर, नक्कीच देवा पुन्हा पळताना बघायला आवडेल. आणि तुमच्यासारखा महान व्यक्ती, मोठा व्यक्ती, म्हणजे कमेंटमध्ये लोकांनी असं म्हणायला नको की बा वैयक्तिक मी तुमचं वाजवतोय, पण भर पावसामध्ये तुम्ही ही मुलाखत दिली. मी छत्री घेऊन जरी उभा असलो तर तुम्ही भर पावसात मुलाखत दिली. हे एक नंदीवरती निस्वार्थ प्रेम, म्हणजे पैसा किती असला, प्रसिद्धी किती असली, तर एका नंदीवरती निस्वार्थ प्रेम असल्याच्या भावना या सिद्ध होता. आणि एवढंच सांगण्यासाठी मी हे केलं, बाकी काही विषय नव्हता. नाही तर मुलाखत मी पुढच्या वेळेस पण घेतली असती, पण लोकांना पण कळू द्या की गुलाल घेतल्यानंतर तर तो घरी जाऊन न धुता वरुण राजाच्या साक्षीने तो धुतला गेला पाहिजे, याच्यासाठी हा अट्टहास असतो.
धन्यवाद.
चालतं.